मित्रांनो नमस्कार. वाल्मिक कराड आणि त्याच्यासोबत सापडलेले त्याचे तीन साथीदार, ज्याच्यामध्ये सुदर्शन घुले, सुधीर सांगळे आणि तीस नंबरचा आरोपी तो म्हणजे कृष्णा आंधळे. सुदर्शन घुले सापडतो, सुधीर सांगळे सापडतो, परंतु कृष्णा आंधळे अजूनही सापडत नाही. सीबीआय ज्या काही संस्था आहे तिथं सीआयडी लावलेली, सीबीआय आहे सध्या चालू, त्याच्यानंतर पोलीस यंत्रणा एवढी, त्यांची पथकं वेगवेगळ्या ठिकाणी आहेत, तरीही कृष्णा आंधळे अजून तरी सापडलेला नाही. याचं कारण वाल्मिक कराड जेलमधून सुटण्याची वाट बघण्याचं आहे का? काय लिंक लागते वाल्मिक कराडचं जेलमध्ये चौदा दिवसांची कोठडी आणि तोपर्यंतच कृष्णा आंधळे फरार, असं काही गणित ठरलंय का? अशा शक्यता आता वर्तवल्या जात आहेत, कारण महिना होऊन गेला तरी एक आरोपी अजूनही त्यातला सापडत नाही आणि जे दोन आरोपी सापडले त्यांच्याकडून डिटेल्स कुठल्या येत नाहीत, त्याच्यामुळे काही गोष्टी संशयाच्या सुई यांच्या भोवती फिरताना दिसते. यावरतीच मित्रांनो आपल्याला पुढच्या पाच मिनिटात बोलायचंय, तर कुठेही जाऊ नका. आपलं मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं युट्यूब चॅनल. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि चॅनल आपल्या सपोर्ट करत राहा. मित्रांनो झालंय असं की कृष्णा आंधळे हा आरोपी, हा सराईत आरोपी, हा काय पहिल्यांदा एका गुन्ह्यात सापडलेला आरोपी नाही. त्याच्या त्याच्यावरती जवळजवळ पाच ते सहा गुन्हे ऑलरेडी त्याच्यावरती आहेत आणि एवढे गुन्हे असताना सुद्धा तो आरोपी मोकाट फिरत होता. इथंच सगळ्या गोष्टी क्लिअर होतात. आणि आता सुद्धा त्याच्यावरती तीनशे दोन सारखा अत्यंत खतरनाक खुनाचा आरोप, जो संतोष देशमुख यांच्या क्रूर हत्यातला तो आरोपी, परंतु तो अजूनही फरार आहे, तो सापडत नाही कुणाला. याच्या पाठीमाग काय लिंक आहे? वाल्मिक कराडांनी याच्याबाबत काही गोष्टी केल्यात का? तर मित्रांनो याला थोडीशी किनार आहे ती वाल्मिक कराडांची असलेली बेमाप संपत्ती. आता वाल्मिक कराडांची असलेली बेमाप संपत्ती आणि कृष्णा आंधळेचा काय संबंध आहे हेच आपण पाहणार आहोत. तर झालंय असं मित्रांनो की वाल्मिक कराड एका गुन्ह्यामध्ये अडकला, खंडणीच्या. त्यांच्यावरती अजूनही खुनाचा आरोप, खुनाच्या आरोपातले सह आरोपी केलेले नाहीत, कारण त्यांच्या व्हॉइस सॅम्पल वगैरे तपासल्या जात आहेत. पण या खुनाच्या आरोपी खुनाच्या आरोपात नसताना सुद्धा खंडणीच्या आरोपात त्यांना चौदा दिवसांची कोठडी दिलीच कशी, पोलीस कोठडी दिलीच कशी, असं त्यांच्या वकिलांनी सुद्धा विचारलं होतं. परंतु त्याचा कुठेतरी संबंध खुनाशी जोडण्यात येणार आहे किंवा खुनाशी खून आणि या सगळ्या गोष्टींशी वाल्मिक कराडांचं साटलोटो झालंय का हे सुद्धा पाहायचंय त्या ठिकाणी डिपार्टमेंटला. पण कृष्णा आंधळे याच्यासारखा एक आरोपी जर तुम्ही वाल्मिक कराड शरण येऊ शकतो, ही दोन सुदर्शन घुले ही लोक पकडू शकता, तर मग वाल्मिक कराड हो कृष्णा आंधळे का सापडत नाही? मग कृष्णा आंधळे गेला कुठे? कृष्णा आंधळेच्या डिटेल्स काय आहेत?
कारण हा सराईत गुन्हेगार आहे, मी आज मगाशी सांगितल्याप्रमाणे, त्याच्यामुळं कुठल्याही टोळीला जाऊन मिळू शकतो. पुण्यामध्ये जे आता टोळ्यांचं वर्चस्व लाभलेलं आहे ना, त्या कुठल्याही टोळीला जाऊन तो मिळू शकतो. म्हणजे लक्षात घ्या, पुण्यामध्ये अनेक मोठमोठ्या अशा गुंडांच्या टोळ्या आहेत, त्या कोयता गँग आहे, अशा अनेक आहेत की त्यांच्यामध्ये जाऊन तो सामील होऊ शकतो. त्यांच्यामध्ये तो मिक्स झाल्यानंतर कोणालाही तो सापडणार नाही. आणि मग पुन्हा वाल्मिक कराडचं जे बेमाप कमवलेलं साम्राज्य आहे, त्या साम्राज्याचा अधिभिक्ष तो सम्राट होण्याची दाट शक्यता आहे. पण काही गोष्टी अशा होत आहेत की ज्याच्यामुळेच हे प्रकरण पूर्णपणे फिरल्यासारखं वाटतंय. कारण कृष्णा आंधळेला फरार केलाय का लोकांनी हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. म्हणजे पोलीस डिपार्टमेंट कृष्णा यांच्यापर्यंत पोहोचलं, सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे, मग कृष्णा आंधळेच कुठे गेला? तोच का मिसिंग आहे? कोण म्हणतंय की तो दाढी मिशा काढून वगैरे, म्हणजे त्याची पूर्ण फेस क्वालिटीज बदलली, त्यांनी काहीतरी केले आणि तो कुठेतरी कुंभमेळ्याला गेलाय, असा एक काहीतरी अनेकांचा सवाल आहे किंवा अनेकांनी याच्याबद्दल बोललंय. कारण आपल्याकडे आता कुंभमेळा भरतोय जो <clears throat> Prayagraj या ठिकाणी, म्हणजे युपीमध्ये होणार आहे, तर तिथं हा गेलेला आहे. आणि एकदा तिथं गेल्यानंतर तिथं पोलीस डिपार्टमेंट जात नाही, त्याच्यामुळे याला फरारी व्हायला ते खूप चान्सेस आहेत. त्याच्यानंतर दुसरा चान्सेस असा केला जातोय की तो ऊसतोड्यांच्या टोळीमध्ये सुद्धा गेलेला आहे. कारण आता ऊसतोड्यांच्या, कारण ती मुखादम वगैरे ह्या सगळ्या गोष्टी म्हणून त्या लोकांशी अटॅच होता. आणि एकदा ऊसतोड्यांच्या टोळीत गेल्यानंतर तिथं कोणी एवढं एवढी बारकाव्याने चौकशी केली जात नाही किंवा कोण आहेत, कुठून आलेत, काय झालेत. सो प्रत्येकाला ते त्या लोकांना गरज असते, त्याच्यामुळे ती काम करून घेतात त्यांच्याकडून. हा तिथेही गेल्याची दाट शक्यता आहे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वाल्मिक कराडनी कराड यांनी याला फरार केलाय का? आणि जर वाल्मिक कराड यांनी फरार केला असेल तर मग वाल्मिक कराडांची सखोल चौकशी का होत नाहीये? का यांच्याबद्दल यांच्या डिटेल्स येत नाहीत? कारण हा पुण्यामध्ये ज्या लोकांना पैसे मागायला आला होता त्या लोकांपर्यंत का पोहोचत नाही डिपार्टमेंट, किंवा या सगळ्या गोष्टी का होत नाही? यातून सांगण्याचा उद्देश एकच की वाल्मिक कराडांच्या अंडर ह्या सगळ्या गोष्टी येत होत्या. म्हणजे सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे ही लोक, कृष्णा आंधळे ही त्याच्या अंडर काम करत होती. सो त्यांची जितकी तीव्रतेने चौकशी होईल तितक्याच तीव्रतेने हे आरोपी सापडत जातील आणि जितक्या तीव्रतेने हे आरोपी सापडतील ना तितक्याच तीव्रतेने या हत्येचा पूर्णपणे उलगडा होणार आहे. त्याच्यामुळं कृष्णा आंधळे हा एकतर ऊसांच्या टोळ्यांमध्ये तरी गेलेला आहे, ऊस तोड्यांच्या, दुसरा म्हणजे तो कुंभमेळ्याला तरी गेलेला आहे, नाहीतर तिसरा म्हणजे त्याची त्या ठिकाणी हत्या सुद्धा झालेली असू शकते किंवा काहीही होऊ शकतं. परंतु या सगळ्या तपासाच्या गोष्टी, त्याच्यामुळे आपण कुठल्याही प्रकारे याच्यावरती ब्लेम करू शकत नाही. पण सांगण्याचा उद्देश एकच आहे की अजूनही जर एक महिना उलटून गेला तरीही त्यातला जर एक आरोपीच सापडत नसेल तर ह्या आरोप जोपर्यंत तो आरोपी सापडत नाही तोपर्यंत ह्या आरोपींना शिक्षा वगैरे ह्या गोष्टी होणार नाहीत. त्याच्यामुळं डिपार्टमेंटने सुद्धा फास्ट काम करून त्यांना त्या कृष्णा आंधळेला एकदा जेरबंद करावं, कारण तो अजूनही बाहेर मोकाट सुटलाय, म्हणजे तो अनेकांच्या जीवाला त्याच्याकडून धोका असू शकतो, तो अजूनही अनेकांचं उपटं काढू शकतो. त्याच्यामुळं कुठेतरी समजून घ्या आणि या विषयाचा, या कृष्णा आंधळेचा छडा त्या ठिकाणी लावा. कारण असले आरोपी महाराष्ट्रात जर असे बेमाप फिरायला लागले तर हा महाराष्ट्र महाराष्ट्र राहिलेलाच नाही, तसंच बिहार व्हायला वेळ लागणार नाही. तुमची काय मत आहेत कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं बोल की भावा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.